अलीकडच्या काळात वाढत्या सायबर गुन्ह्यांच्या घटनांचा विचार करता नागरिकांनी आपला वैयक्तिक डेटा, बँक संबंधित माहिती, O T P, A T M card क्रमांक, पिन नंबर, पासवर्ड आदी संवेदनशील माहिती कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नये, असे आवाहन Nandurbar जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून जारी करण्यात आलेल्या माहितीनुसार दोन हजार पंचवीस यावर्षी जवळपास जिल्ह्यातून एक कोटी चौवेचाळीस लाख रुपयांचे नुकसान नागरिकांना झाले आहे. या गुन्ह्यातून चौतीस लाख रुपये हे वसूल करण्यात जिल्हा पोलीस दलाला यश आले आहे. यासाठी सायबर गुन्हा संदर्भात कोणतीही तक्रार असली तर एक तासाच्या आत एक नऊ तीन शून्य या नंबरवर संपर्क साधून सायबर क्राईमपासून आपण वाचू शकतात. कोणत्याही बँक अथवा शासकीय कार्यालयाकडून फोनवर ओ टी पी किंवा पासवर्ड विचारला जात नाही. अशा फोन किंवा मेसेज आल्यानंतर ताबडतोब तो नंबर ब्लॉक करावा आणि नजीकच्या सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी. नागरिकांनी थोडीशी दक्षता घेतली तर सायबर गुन्ह्यांपासून स्वतःचे व इतरांचे रक्षण करता येईल. पोलीस प्रशासनाने सोशल मीडियाच्या माध्यमातूनही जनजागृती मोहीम सुरू केली असून नागरिकांनी ही माहिती एकमेकांपर्यंत पोहोचवावी, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे.
Crypto frauds, dating frauds अशा पद्धतीचे फ्रॉड्स ऑनलाईन आणि सोशल मीडिया स्पेसवर होत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, आपली ओ टी पी, आपला मोबाईल नंबर, आपली ईमेल I D, आपली पर्सनल पिक्चर्स, आपला कुठलाही प्रकारचा पर्सनल डेटा कोणीही अनोळखी व्यक्ती किंवा एखादी पब्लिक ॲक्सेस असलेली जे काही वेबसाईट आहे, पोस्ट आहे, अशा करू नये, जेणेकरून आपला जे डेटा आहे ते किसी अ, अनोळखी व्यक्ती त्याला गैरवापर करता येईल. Nandurbar जिल्हा पोलीस दलातर्फे वेगवेगळे जे फ्रॉडची कॉल्स आहे, फ्रॉडची जे कंप्लेंट्स आहे, त्यामध्ये आतापर्यंत अ, जवळपास नागरिकांनी अ, एक कोटी फॉर्टी थ्री लॅक्स, एक कोटी तिर तिरचाळीस लाख, जवळजवळ एक कोटी चौवेचाळीस लाखाचा अ, त्यांचं नुकसान झालेलं आहे वेगवेगळे फ्रॉड्स माध्यमातून. त्यामध्ये अ, तपासाच्या माध्यमातून चौतीस लाख आणि अडतीस हजार रुपये आपण अ, नागरिकांना परत करू शकलो आणि उर्वरित रक्कम हस्तगत करण्यासाठी वेगवेगळे तपासामध्ये आपली तपास सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सोशल मीडिया त्याचबरोबर इंटरनेटवर येणारी जे काही ॲप्लिकेशन्स आहे, कॉल्स आहे, त्याच्यावर विश्वास न ठेवता खात्री करूनच असे ॲप्लिकेशन्स वापरा आणि कुठल्याही प्रकारची माहिती त्याला व्हेरीफाय न करता त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोणी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, आक्षेपार्ह मेसेजेस वर अ, खात्री न करता विश्वासही करू नये आणि आक्षेपार्ह पोस्टबद्दल पोस्ट करणे किंवा पोस्ट होईल अशा पद्धतीची कृती कोणी करू नये. सर्वांनी सावध राहावा. Nandurbar जिल्हा पोलीस दलातर्फे या महिन्यात वेगवेगळी कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. नागरिकांना कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही तक्रार असल्यास त्यांनी तात्काळ डायल एकशे बारावर संपर्क साधावा आणि सायबर फ्रॉडचे बद्दल जे काही तक्रार आहे त्याबद्दल वन नाईन थ्री झिरो या हेल्पलाईनवर संपर्क साधावा.